नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय AT LIVE. मंडळी, जसं आपण आपल्या सगळ्या भागामध्ये पाहतोय की महाराष्ट्रातल्या विविध भागातून पंढरपूरच्या दिशेनं आषाढी एकादशीच्या निमित्तानं असंख्य दिंड्या हजारो पायी वारकऱ्यांसह पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या आहेत. अशीच एक दिंडी या ठिकाणी आहे. त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर ही चाललेली ही दिंडी आहे. दिंडीतील काही वारकरी मंडळी आपल्या सोबत आहेत, थोडीशी चर्चा करूयात. बाबा, काय नाव तुमचं?
गणपत चव्हाण. माझं नाव गणपत चव्हाण.
बर बर वय?
राह वय आहे एकसष्ट.
आणि राहणार?
राहणार माणिकम घोटीजवळ, घोटी इगतपुरी.
इगतपुरी, नाशिक जिल्हा.
हा, नाशिक जिल्हा.
आता पंढरपूरला पाय पाय चालले?
हो, पंढरपूरला पायी पायी चाललो आम्ही. दहा तारखेला त्र्यंबकेश्वरवरून निघालो, तर इथं बावीस तारखेला आलो आम्ही.
बर बर
जरा टेपे टेप्यावरी काल डोंगर गणला होतो, असं घेत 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 इथपर्यंत आलोय.
बर. हा हा
आता इथून पुढं उद्याकडं शाखेत जायचे. शाखेत का काय म्हणतात ते गावाचं नाव?
साकत साकत साकत.
साकत साकत त्या गावात वस्ती राहील.
हा, सोलापूर. बर बर पाय दुखतात का?
आता हा ते हात पाय दुखणारच, पण माणूस काय म्हणतोय नाही दुखत.
पण आनंदाने काय आनंद एवढा की काय लक्षात.
हा, पण एकदम आनंदात आहे, असं काही नाही, एकदम आनंदात आहे. इथं सगळी सोय केलेली, जेवणा खावणाची जेवणाची सगळी व्यवस्था आहे.
मग गावाकडे शेतीच करता? शेती करता का दुसरा काय व्यवसाय?
शेती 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 काम पहिला होतो कामाला आम्ही.
मग गावात बर बर मग गावाकडं आता तुम मुलं नातवंड वगैरे फोन करीत असतील ना?
हा हा आता जातात जातात आता.
फोन फोन बिन करतात का नाही?
हा, करतात, फोन करतात, विचारतात काय जेवण झालं का नाही, काय नाही, असं विचारतात ते.
हा, बर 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 मग तुम्हा तुम्ही आले इकडे रमले, पण तुम्हाला त्यांची आठवण होती की नाही?
हा, आता आठवण झाली, आठवण येतेच ना माणसाला.
येते आठवण. बर, इगतपुरी म्हणजे फार लांब.
हा, असं हे डावकर बोलतील आता हे.
डावकर या डावकर मामा काय म्हणतात बघू आपण, चला.
ये ये
रेल्वे रेल्वे सर्वंट होतो. आता त्याच्यातून
बर, डावकर मामा आहे. डावकर मामा कुठून आले?
इ- इगतपुरी गिरणारा.
इगतपुरीवरून आले.
हा,
बर बर आणि मग तुम्ही काय म्हणले, सर्व्हिस मध्ये होते?
सर्व्हिसला होतो. सर्व्हिसमधून रिटायर झालो तर ते I W department, तर जलशुद्धीकरण केंद्र इगतपुरी.
हा, कुठं होते, कोणत्या खात्यात? कोण कोण बर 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 आणि कधीची आपली रिटायरमेंट?
रिटायरमेंट एकवीसला झालो, एकवीस डिसेंबरला.
बर, एकवीस म्हणजे चार वर्ष झाले.
एकवीस डिसेंबर एक चार वर्ष झाले.
अच्छा, आणि दिंडीत कधीपासून जाता मग?
दिंडीत तिसरं वर्ष चालू आहे आता.
तिसरं वर्ष जाता. बाबा, तुम्ही कधी जाता, कधीपासून जायला दिंडीत?
मी गेले सालपासून, म्हणजे दोन वाऱ्या झाल्या. मी पण रेल्वे सर्वंट होतो आणि त्यांच्याच बरोबर कामाला होतो.
तुमचं दुसरं वर्ष. बर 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 हा हा
आम्ही गेल्या वर्षी रिटायरमेंट झालो आणि लगेच दिंडीत आलो.
हा बर बर
आणि ती एक वारी झाली, आता ही दुसरी वारी.
बर बर मग आता रिटायरमेंट झालं, आता देवधर्म
असं.
आता देवधर्मच करायचा आहे ना आपल्याला, दुसरं काय करायचं, तेच आपल्या संघ येणार आहे.
करायला काय आता? बरं बरं. मग आता कितवा दिवस म्हटले आज?
आजचा जवळजवळ आमचा बारा तेरावा मुक्काम आहे ना, तेरावा मुक्काम.
तेरावा मुक्काम.
तेरा दिवस. बरं. मग आता बाकी आता हे झालं समजा, पण आता रिटायरमेंट म्हणलं घरी निवांतच का शेती वगैरे?
हा, निवांतच काय आता, काय शेती बीती नाही काय, सर्व
बरं, आता हे आहे समजा आता.
हेच धार्मिकच काम करायचे आता.
बरं, तर नोकरी झाली, आता परमेश्वराची सेवा करू थोडं.
हा. जेवढं होता येईल तेवढं करायचं.
पाय बी दुखतात?
काय नाही, पाय बी दुखत नाही, काय नाही, आनंदात एकदम.
बरं, आनंद आहे, आनंद आहे समजा सगळं. आता पाऊस वगैरे काय लागला तरी काय वाटत नाही?
पाऊस काय नाही, काय नाही.
मी बाजीराव भटाटे, इगतपुरी, राहणार आम टाके गोटे.
बर. सग- सगळे तुम्ही इगत इगतपुरीवरूनच आले?
हो हो हो
बर. म्हणजे सगळे तुम्ही रोज मित्र मंडळी?
हो.
बर.
आता माझी ही पाचवी वारी आहे. मी बी आम्ही अशी कॉन्ट्रॅक्टरी कामं करतो आणि ते काम सोडून येतो आम्ही इकडे.
हा. आपण आता कधी चालायची एवढी सवय आता नाही राहिली माणसाला, पण काय वाटत नाही समजा देवाच्या नावाने चालायचं, वारा असो पाऊस असो
राहिली पण आम्ही ताकद हिंमत करून देवाच्या नाव घेऊन चालतो सासून. हम्म. वा काय कशाला घाबरत नाही, चालतोच आम्ही.
चालत राहायचं.
हम्म.
चालून तर मंडळी, ही सगळी मंडळी आहे जी इगतपुरीवरून आलेली आहे आणि निवृत्ती महाराजांची दिंडी जी की त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरला चाललेली आहे.
हो.
धन्यवाद. पहिल्यांदा असाल चॅनलवरती तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.
निवृत्तीनाथ महाराज की जय.
धन्यवाद.